बांधलं म्हणजे नाशिकला भूषण वगैरे असं.
आणि आता ते मोठं करण्यासाठी 375 कोटी रुपये आले.
आता ते हा, मी तेच तुम्हाला म्हणणार होतो. नाही पण ते आहे, पण त्याची जो एंट्री पॉइंट आहे ना रस्त्यावरचा, त्याच्यासाठी काहीतरी लक्ष दिलं पाहिजे.
तो लक्ष देत
रोज आणि इतका वाईट रस्ता आहे.
असं
तुम्ही असल्यापर्यंत आपण हायवेवरून एअरपोर्टला जातो ना, त्या हायवेला इतका ट्रॅफिक होतो आणि सगळे कंटेनर ते सगळे सह्याद्री आणि तिथं सगळ्या कंपन्या, काहीतरी त्याचे मार्ग निघाल म्हणजे तुम्हीच करू शकाल. कारण तुम्ही ज्या कल्पनेतून ते केलं ना ते त्यावेळेस सगळं झालं, पण आता इतकी वाढले, म्हणजे आता ऑलरेडी 6 लेनिंगचं चाललंय, पण त्याची एक डेडिकेटेड लाईन आपल्याला करावं लागेल तरच ते काहीतरी नीट.
एंट्रीच लक्ष देत नाही.
भयंकर आहे, भयंकर आहे.
म्हणजे बघूया, सगळ्यांनी मनावर घेतलं. आणि माझ्यासारखे काही लोक असे असतात की त्यांना फ्लायओव्हर बांधतोय, फ्लायओव्हर पाहिजे, कारण मला त्याच्यातून चांगला फायदा होतो. त्याची गरज आहे की नाही हे मी बघतच नाही, मला माझं काम करायचं. त्या फ्लायओव्हरमुळे अनेक स्कायलाईन जे आहे शहराचे ते बिघडणार आहे.
सो
काय कशाला पाहिजे तुम्हाला,
शहरात नकोच आहे, एकदम बरोबर.
कशाला पाहिजे? आज सुद्धा तर सिटी हॉल काय तुमचं सिटी सेंटर, तर तिकडे आपण संध्याकाळचं गेलो तर लाईट सगळे येतं दुकानाच्या वर, असं वाटतं चला आपण परदेशात आलो वाटतं की नाही?
सिटी सेंटर सुंदर. हा,
मग ते बघा म्हणे आता तिथे म्हणे आता काय, अरे कशाला त्याचे लोक थुंकणार, त्याच्यावर काय ते चिटकवणार, काय ते हे करणार, हा, आणि आपण ते बघायचं.
आता तिथेही हो काय चिटकत
खाली जमिनीत आपण बघत नाही, पण वरती असलं तर बघतो की नाही?
वरती, हो बघतो तो.
कशासाठी तुम्हाला एवढी, तुम्ही 1-2 मिनिट थांबू शकत नाही ते. आम्ही पण मुंबईला थांबतो ना 2-2 मिनिटं.
हो थांबतातच.
एक आता जो कोस्टल रोड काढला, तो टनेल काढला, तरी पुढे जाऊन ठिकठिकाणी आम्ही थांबवलो होतो 2-2 3-3 मिनिटं.
पण
आणि तुम्हाला कसली एवढी घाई आहे?
हो
मध्ये काय काढलं मग निओ मेट्रो.
हा नियम.
आणि म्हटलं काय भयंकर आहे यार,
हो, टायर बेस्ट.
किती भयंकर आहे.
हो
काय निओ मेट्रो म्हणजे काय, सगळीकडे फ्लायओव्हर बांधायचं काय, आणि त्याच्यावर बस गाडी चालवायची टायरवाली,
हो सगळं. हो, गुदमरून गेलं असतं नाशिक सगळं एकदम.
बरोबर ना?
हो
काय निओ मेट्रो हेच ना, फ्लायओव्हर बांधायचे सगळीकडे, खाली एवढे मोठे मोठे कॉलम, खाली रस्त्याची खाण वाट, वरती पण दिसायला खाण, आणि काय, आणि मग उद्या ते आज बस चालते, उद्या त्याच्यावर आपण कार चालवू.
सेम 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 बरोबर. हो, कार चालू, मोटरसायकली जाते, काहीच नाही.
माझा विरोध त्याला.
हो
मी सांगितले 10 वर्ष थांबू ना आम्ही.
हो.
नाही, आतापासून अभ्यास करा. नाशिक, नाशिक इगतपुरी, निफाड, दिंडोरी इथपर्यंत मेट्रो अशी झाली पाहिजे.
सिन्नर. आउटर. हा.
नाशिक पण जाईल ना, आता इथून नाशिक जाईल, इकडून इकडे जाईल, चालेल ना.
हा.
काय तो एखादा रूट दुसरा रूट असेल.
रूट. हा.
काय हे तुमच्या नाशिकमध्ये इकडून
सगळ्या सगळ्या रस्त्यांवर <laughs> पूल.
काय आणि कोणी काय समजत नाही. बोल, दुर्दैव हे आहे की आपल्या नाशिकमध्ये चांगले टाउन प्लॅनर्स आहेत, चांगले आर्किटेक्ट्स आहेत, अतिशय उत्तम.
नाही,
आता आमचं नाशिकचं हे कॉलेज आम्ही बांधलं.
विचारच घेत. स्टेट ऑफ आर्ट आहे ना.
संजय पाटील, हे कलाग्राम संजय पाटील, ते त्याच्यासारखे अनेक लोक आहेत ना.
हो, संजय पाटील. हो. हो, आहे.
अरे ते बिचारे काय बोलणार, मग त्यांना विचारा तर खरं,
हो, तेच तेच तेच.
तुम्हाला काय करायचं तुम्ही ठरवणार. 2-4 लोक येऊन बसणार, कोण इकडे आला कोण तिकडे आला, तुम्ही ठरवा हे करा ते करा. अरे काय करा, काय आहे ते बघा अगोदर.
<laughs>
काय त्या काही संपादकांना विचारा काय करायचं आहे, पत्रकारांना विचारा, काही आमच्या इकडचे टाउन प्लॅनर्स किंवा जे आहेत त्यांना विचारा काय करायला पाहिजे, काय आर्टिस्ट, सगळ्यांना हे करून गोष्टीवर कशाची गरज आहे, त्याची प्रायोरिटी काय आहे, आज याची प्रायोरिटी आहे, त्याच्यावर पैसे खर्च करू.
हो, बोलून प्रायोरिटी. नाही, महापालिकेतही टाउन प्लॅनर नाही.
रिंग रोड करणार आहे, कधी ॲक्विजिशन करणार, शहरातलं आहे, म्हणून त्या ॲक्विजिशनमध्ये इनर रिंग रोडमध्ये तुमची बिल्डिंग आणा, सोडणार का रे तुम्ही?
हा, नाही होत, नाही होणार. हा, एकदम.
इनर रिंग रोड ना कोण सोडणार?
हो,
आणि काय लोकांच्या सोयीसाठी करायचं आहे का लोकांना त्रास देण्यासाठी?
त्रास देण्यासाठी.
कोणी काय बोलत नाही.
अवघड.
ठीक आहे. आता असं आहे की मी तर माझं मत मांडतो, इथे म्हणतो सेम, मी सेमला लिहूनच करून त्यांना सांगितलं 3300 कुठे रिंग रोडला खर्च करता अवश्य करा, माझा पाठिंबा आहे, पण अगोदरचे 2 रिंग रोड आहेत त्याची चौकशी करा काय, आणि मग आवश्यकता असं जरूर करा काय, किंवा मग ते आहे त्याची ज्या चांगली डेव्हलपमेंट व्यवस्थित करा.
त्याचं काय करा, बस बस, जरूर करा, बरोबर,
मी फ्लायओव्हरच्या विरुद्ध नाही आहे, फ्लायओव्हर एखाद्या ठिकाणी आवश्यक असेल ना तर केलं ना, आपण केलं ना, हा जो आग्रा रोडला केला ना, 1 वर्ष काम बंद होतं साहेब, 1 वर्ष, पण हो देणार नाही हा, मला हेच असंच पाहिजे.
जरूर करा. नाशिकचं आग्रा रोडला केलं, असंच पाहिजे.
ते बोलले नाही नाही पानिपतला फार सुंदर केलेला, समीर भाऊ होते तिकडे खासदार, म्हटलं जा रे पानिपतला. मला काय नाही साहेब, आपलं घर स्लॅब टाकून स्लॅब टाकले, नवीन काय केलं.
<laughs>
म्हणजे अशा प्रकारचंच पाहिजे. वेगवेगळे जे आहेत ते जोडलेले आहेत त्याच्यात, काय ते फार मजबूत आहेत, काय वरून पण ते मजबूत आहे, खालून सुद्धा ते एवढं छान दिसतं जाताना. ते आता खूप मोठं ऑफर झालं सगळ्या, म्हटलं ते काय नाही, असंच पाहिजे खलास. ड्रीम प्रोजेक्ट असं माझे काही काही एक नाही, माझे 8, 10, 15 ड्रीम प्रोजेक्ट तसंच पाहिजे मला.
हो.
शेवटी तसं नंतर आता त्यावेळेला तो हिंदुस्थानातलं पहिलं होतं, अशा खंडाला दुसरं ते डिझाईन होतं. आता सगळीकडे ते डिझाईन कुणाला माहिती आहे काय? आमच्या ठिकाणी दुसरं असता तर काय, हा बरं ठीक आहे, ठीक आहे काय.
<laughs>
पण त्यांचं म्हणणं काय होतं, 250 कोटी रुपये जास्त खर्च येतो, याच्यात काहीतरी करा.
हो.
म्हणून काही करायचं नाही.
<laughs>
आपण केलं, मग एक वर्ष लेट झालं, म्हणजे करत राहायचं, आपण काम करत राहायचं, त्याला मार्ग नाही.
व्यवस्थित आता.
काय लोकांनी सुचवायचं आहे. काही लोक जे आहेत नुसतंच असेच सुचवतात, पण काही सुचवतात. एक जण होता असे तुमच्या याला गेला, त्यांनी मला साहेब सांगू का, सांगू काय, म्हणजे आपल्याकडे दोन जे कॅनल गेलेले आहेत ना, काय जागा, त्याच्यावर रस्ता करूया.
हा.
म्हटलं फार छान आहे. काय आज सकाळ संध्याकाळ तिथे हजारो लोक फिरतायत, महिला फिरतायत, काय पुरुष फिरतायत, वॉकिंग करतात, काय ते नको आहे तुम्हाला, रस्ता करा.
हो. सगळे. <laughs>
अरे वा रे, छान आहे म्हटलं. काय सांगते? अहो आपल्या इथले हे जे आहेत ना जॉगिंग पार्क, अहो दुसरं शहर तुम्हाला सापडणार एवढे जास्त, एवढं सुंदर आहे.
अधिकारी नाही सापडणार खरंच.
त्याचा वापर होतो की नाही?
मग हजारो हजारो लोक, खरंच आहे जॉगिंग पार्क.
सकाळ संध्याकाळ किती लोक असतात? आपल्याला हेल्थ सांभाळायची आहे ना शहराचे.
करेक्ट.
मी सांगतो तुम्हाला, 2 मिनिटं घेतो मी. पण नॉर्वेमध्ये तुम्हाला माहिती आहे ते आपण लहानपणी असं एक पाय वरती ठेवायचं ते सायकल आणि एक पाय असा मारायचं, तर काय म्हणायचं स्केटिंग सारखं ते
सायकल, हा. हा ते हा चकारी स्केटिंगच बरोबर.
हा?
हा.
Without pedal cycle.
पांगुळ गाडा.
तो तीन चाकी आहे, दोनच चाकाचा, तर पत्र्याचं एवढं हे असायचं, त्याच्यावर पाय ठेवायचा, एका पाय असं करताय का?
तो तीन तीन याचा असतो, दोनच चाकाचा. हा बरोबर. एका पायाने मागे करायचा.
हा हा.
त्यांनी काय केलं, त्याच्यामध्ये वरती याला बॅटरी लावली आणि
अच्छा.
हो
बॅटरीवरती चालतो आणि दोन दोन माणसं त्याच्यावर, बरोबर? आणि एवढं स्पीडमध्ये चालतोय, पण त्याच्यावर एवढी लाईन करून ठेवली.
हो. <laughs> पब्लिक ट्रान्सपोर्टची गरजच नाही.
अरे बापरे, एवढं
प्रदूषण पण कमी झालं.
प्रदूषण नाही.
जोरात चालतोय चालू. अरे म्हटलं काय आयडिया आहे, मस्त आहे. काय दुसरीकडे गेलं तिकडे स्टॉकहोमला, तिथे जगातले जास्तीत जास्त लोक सायकलच चालवतात.
हो.
सायकलसाठी वेगळा ट्रॅक आहे, तिथे गाडी जाता कामा नये तुमचे, बाजूलाच असतं सायकलच.
ट्रॅक आहे.
आणि जसं आपण गाड्या बघतो ना ओलांड, तसं आपल्या बघावं लागतं, सायकल तर येणार तर नाही आणि मग ओलांडायचं.
हा.
एवढ्या सायकल हे लोकांची तब्येत चांगली राहते, पोल्युशन कमी आहे. आणि या तिन्ही देशामध्ये मला आढळलं की ते म्हणतात आम्ही 70% आमची वीज ही आम्ही सोलर आणि विंड पॉवर आहे.
आहे नॉर्वे.
त्यातही त्यांचे 6 महिने बर्फ असतो
हो, 6 महिने दिवस 6 महिने अंधार आहे ना
हां.
हा, म्हणजे मग सोलर कमी,
नॉर्वेला. नाहीच.
तेव्हा सोलर नाही चालत.
म्हणजे ती हो.
तरी सुद्धा ते बरोबर साठवतात. आणि मध्ये एवढी ते गडबड झाली होती का 2-3 दिवस ब्लॅकआउट झाला तिथे, त्यांनी जर्मनीवरून ग्रीड बंद घेतलं.
हो, ब्लॅकआउट झाला.
म्हटलं ना आमच्याकडे तो काय प्रश्नच येत नाही चला बर्फ बिर्फ, हा 12 महिने झालं, इकडे नाही तर तिकडे ऊन, तिकडे नाही तर तिकडे ऊन आहे. आणि आता त्याप्रमाणे जे मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं आम्ही वीज दर कमी करणार, तो त्याचा परिणाम आहे.
हो हो. सूर्य. हा. हम्म.
कारण हजारो एकरावर जे आहे आपण सोलर करतो आहोत
सोलर आहे.
बरोबर.
आणि विंड पॉवर सुद्धा आहे.
सोलर फार्मिंग.
आपल्या सुद्धा आता आपण जर गेलो आपल्या डोंगरातून तर अनेकांनी हजारो कोटी रुपये टाकले आणि विंड पॉवर सुरू आहे.
येस.
विंड पॉवर झालं.
ज्याची किंमत कमी आहे, सोलरची पण किंमत, इन्व्हेस्टमेंट जास्त असते सुरुवातीला फक्त,
इन्व्हेस्टमेंट
हां, सुरुवात नंतर.
नंतर झिरो. ते जसं जसं वाढेल ना तस तसे तुमचे सगळे रेट कमी होणार.
सगळे.
सिंपल.
साहेब, तुम्ही त्र्यंबक रोडला हे केलं होतं ना सायकल रूटसाठी, पण ते काय नंतर त्यांनी काही केलं नाही बरं. तुम्ही मागच्याच याच्यात केलं होतं.
आम्ही गेलो 14ला. असं आहे की तुम्हाला तुमच्या घराबद्दल प्रेम असं बरोबर ना,
हो.
हो हो.
लहान असला तरी ते असं असावं तसं असावं, इथे बाटली अशी ठेवा, इथे एखादी मूर्ती ठेवा, वाटतं ते तुमचं घर म्हणून आहे.
हो.
काय तिथे जर 8 दिवसाकरता हे आले तर काय बरोबर आहे ना, स्वतःच तसं माझं शहर असल्यामुळे मला जे प्रेम आहे
येस.
ते खूप फरक आहे.
म्हणून मला असं नाही असं असलं पाहिजे असं नाही. हे येणार कोण अधिकारी काय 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 येणार 2 वर्षात ते जाणार.
काय ते काय 3-2 वर्ष झालं.
चला
असंच प्रलंबित असलेलं सर पैठणी क्लस्टर आहे.
हा
पैठणी क्लस्टर एक असंच प्रलंबित आहे.
करतो तो आमचा येवल्याचा भाग आहे,
हो.
डेव्हलप झालं.
ते आम्ही करतोच आहे. शिवसृष्टी केली तिथे जवळजवळ आता 15, 20, 25 कोटी खर्च करून हा 4 एकरमध्ये आहे शिवसृष्टी.
हो. हो.
अख्खा महाराष्ट्र बघायला यायला पाहिजे.
हम्म.
मध्ये महाराजांचा मोठी प्रतिमा ते चांगलीच आहे, म्हणजे ब्रॉन्झ आणि सगळ्या बाजूने जे प्रत्येक जे सेनापती आहे त्यांचे, बाजीप्रभू देशपांडेपासून तर मग बहिर्जी नाईक असेल, काय बाजी असेल, नाही तर मदारी मेहतर असेल,
हो. सगळे सगळे.
मुस्लिम प्रत्येकाच्यासाठी एक अशी मंदिरासारखं काम केलं.
तिथे त्याचा फोटो आता कशावर, कारण त्याच्यावर संशोधन चाललं, कायमस्वरूपी राहिलं पाहिजे. आणि मार्बलवर बघत होतो, पण मार्बलवर तर बरोबर येत नाही आहे. आणि खाली हे नेताजी हे बाजीप्रभू देशमुख यांचा इतिहास हा, यांचा इतिहास हा, यांचा इतिहास, आणि ऑडिओ व्हिज्युअल वगैरे ते सगळं.
बाजी. हा, सिनॉप्सिस द्यायचं त्याचं. अरे वा. हा.
छान मस्त.
हा.
काय तसंच मुक्तीभूमी तिथे काय हिंदू म्हणून जन्माला आलो परंतु ती भूमी जी आहे बाबासाहेबांची, तिथे सुद्धा 30-35 कोटी रुपये खर्च करून आमचे थिएटर, स्तूप, हे जे करायचं ते चांगलं करायचं लोकांनी पाहिलं.
हो हो, बाबासाहेब क्लीन झालं करायचं नाही, तो काय part.
Paithani cluster, yes, Paithani cluster सुद्धा आता मोठं होतं आहे आमच्याकडे. ते फारच मोठं चांगलं करतोय सगळ्याच गोष्टी तिथे, म्हणजे रेशीम पण तिकडेच म्हणा, सगळं सगळं तिकडे पाहिजे काय.
<laughs>
हा हा बेटा,
तिथला तर काही प्रश्नच नाही. तुम्ही नाशिककडे लक्ष देता हे आमच्या दृष्टीने जास्त.
आमचा रस्ता जो आहे ना तो कॉन्क्रीट चालू आहे काम, त्याचं 560 कोटी रुपये खर्च, 4-5 कॉन्क्रीट.
तो आता तुम्ही कॉन्क्रीट धरलेला आहे ना पूर्ण कोटीच आहे. हो, एकदम जबरदस्त.
4 वर्षापूर्वीच रस्ता बनवला येवला.
हा. येवले शहरातले तर झालंच आहे, पण हा जो आता औरंगाबाद आहे नेलं,
म्हणूनच अरे मांजरपाड्याचं पाणी आपण नेलं नाही का? हा,
ते केवळ तुमच्यामुळेच झालं. वळण बंधारे नाही ते
7-8 बंधारे बांधले, एक धरण नाही आहे. मांजरपाडा धरण म्हणजे एक धरण नाही आहे.
नाही
काय काय धरण कुठे आहे? नाही आहे, माहिती आहे मला. आमचं पाणी जे आहे डोंगराच्या पलीकडचं, आमच्या जागेवरचं, जे गुजरातला जातं, समुद्रात जातं, ते पाणी आम्ही अडवलं.
अडवलं
त्याच्यावर कोणाचा अधिकार नाही, आमचा अधिकार आहे.
नाही.
मग ते पाणी इकडे येत नव्हतं म्हणून डोंगरांना टनेल काढले 12 किलोमीटरचा.
टनेलने, हा टनेल
याच्यापेक्षा डबल टिबल उंच असेल आणि याच्यापेक्षा मोठा असेल. त्या टनेलमध्ये पाणी सोडलं, ते या बाजूला आलं, आपल्या बाजूला.
ते ग्रॅव्हिटी
या बाजूला आल्यानंतर तिथून ते पुणेगावला आणून 160 किलोमीटरचा कॅनल तयार केला, पूर्ण शेवटचं गाव येवल्याचं.
किलोमीटर येवला पण
परत तिथे प्रॉब्लेम निर्माण झाल्यानंतर त्याला 263 कोटी रुपये खर्च करून मागच्या वर्षामध्ये त्याला सिमेंट कॉन्क्रीटचा मुलामा
बोलावं तिला
दिला. आता ते पाणी निघेल चांदवड दिंडोरी करून पुढे जाईल आणि त्याच्यात आणखीन पाणी यावं म्हणून मीटिंग चालू आहे.
सगळे सगळे सगळे
कारण तुम्हाला मराठवाड्यात पाणी द्यायचं आहे तर नाशिकमधूनच द्यावं लागेल.
द्यावं लागेल.
ते आमच्याकडून जाऊन द्या, यांच्याकडून जाऊन द्या, यांच्याकडून, पण ते पाणी. आणि म्हणून 4-5 प्रोजेक्ट आता या मंत्रिमंडळाने आपल्याला घेतलेले आहेत, कुणी फडणवीसांनी.
हां
बाकीचे 10-15 वर्ष मी ओरडतोच आहे हे पाणी देऊ नका गुजरातला, हे पाणी आमचं आहे, ठेवा, पैसे मिळतील तेव्हा आपण बांधू.
हो, नारळ बांधू.
पण त्याच्या बरोबर कॉन्ट्रॅक्ट केलेलं होतं अशोक चव्हाणच्या वेळेला, ते आम्ही मोडायला लावलं.
हो हो,
नंतर परत प्रेशर होतच अलीकडे नाही. आता ते सगळं
झालं ते ओके झालं का?
येस, तुमचं किकवी धरण मी ओके केलं.
अरे वा, किकवी. हा,
ठीक.
कारण मागचे 6 महिने मोकळा होतो विधानसभेमध्ये.
<laughs>
आम्हाला
जोरदार.
हा, म्हटलं तुम्ही गोदावरीमध्ये संडासचं पाणी देतो, पाप पाप आहे, हे पाणी आम्हाला पाहिजे आहे. अमुक चालू एक वेळी काय फार करायला झालं, म्हटलं अगोदर पाण्याची व्यवस्था करा.
हॅलो, ठीक. पाण्याची व्यवस्था करा.
तो माती नळा गेलो त्याच्यातलं, त्याच्यापेक्षा 2 धरणं होती तिकडे.
एवढी हो, Nandurbar मधमेश्वर पण झाला तो साहेब पहिल्या युती सरकारच्या काळामध्ये.
तर अशी अनेक कामं आहेत, अनेक कामाचे आहेत.
हो
इंजिनिअरिंग टेस्टिंग सेंटर आहे, इलेक्ट्रॉनिक टेस्टिंग लॅब आहे, तुम्हाला आम्ही देतोय ते सगळे कागद, कारण सगळे रोड काही येणं काही शक्य नाही काय, परंतु
हो, नाही त्याच.
तर IT hub बद्दल काही बोला ना.
आमचं हॉस्पिटल आमचं 5-6 वर्ष झालं काय, सरकारी खर्चाने हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज त्या विद्यापीठामध्ये बांधायचं म्हणून पास झालं, इतरांनी झालं, आमचं काय झालं, कारण कोणी त्याला जोर लावला आणि आम्ही काय सांगायचं आता कधीतरी सांगू गपचूप तुम्हाला.
हो, जोरच लावला नाही.
आता परत कोण मध्ये जाणार म्हणजे हे सगळं फॉरेस्टची जागा आहे, ठीक आहे, म्हटलं ते विद्यापीठ तोडून टाका ना,
<laughs>
फॉरेस्टची जागा आहे. काय सांगा. आता ते आलं सगळं हिशोब काढलाय आम्ही, 1879 सालचे कागद काढले शोधून,
बर,
साहेब दाखवायचे कुठे फॉरेस्ट आहे. अहो हे सगळं करावं लागतं आम्हाला.
करावं लागतं, करावं लागतं.
हा स्टाफ आहे ना आमचा इकडे मुंबईला तिकडे याच्यासाठीच काम करत काय, एक माणसाचं कामच नसतं होते, मला काय काम आहे, मी करू शकत नाही.
हा, नाही नाही, तुमचं बॅक ऑफिस म्हणजे आदर्श बॅक ऑफिस, काय प्रश्नच नाही. नाही नाही,
सर, कसारा मेमोवरती थोडं लक्ष.
हा
कसारा मेमो ना, कल्याण कसारा, कल्याण नाशिक,
मेमू मेमू नाशिक.
आता पुणे नाशिक करतोय मी, नाशिक पुणे ते
ती सुपर एक्सप्रेस आहे. ही कल्याण नाशिक एक मेमोची प्रकल्प रखडलेला आहे. तुम्ही लक्ष घातलं तर ते मार्गी लागेल.
सगळं चाललेलं आहे.
साहेबांनी लक्ष घातलं तर सगळं मार्गी लागतं. <laughs>
एक त्र्यंबकेश्वरच्या बाबतीत एक प्रश्न होता. आता गिरीश महाजन साहेब म्हणले की गोदावरी स्लॅब टाकलेला आहे 2003च्या पुलावर, तो आता काढायचा आहे.
काय प्रश्न आहे?
कॉन्क्रीट टाकलं होतं गोदावरीच्या, तिथून गोदावरी कुशावर्त कुंड, तिथून गोदावरी प्रवाहित होते, तिथं स्लॅब टाकलेला आहे, तिथं भाजी मार्केट भरतोय.
हा
तर गिरीश महाजन साहेब म्हणजे तो स्लॅब काढायचा, आपल्याला गोदावरी 12 महिने प्रवाहित राहील असं करायचं. समजा जर गोदावरी प्रवाहित राहील तर तिथे आजूबाजूचे लोक आहेत त्यांना तो त्रास होऊ शकतो. त्याच्यावर काही सरकारने काही उपाययोजना केली?
काय मला प्रश्न नाही समजला.
कुशावर्त ते <clears throat> इकडचं कुंड आहे ना, तर ते मध्ये पूर्वी तिथून नदी वाहत होती, तर त्याच्यावर स्लॅब टाकून ते बंद केलंय आणि अंडरग्राऊंड आता नदी जाते. तर आता महाजन म्हणतात ते सगळं काढायचं.
कोण म्हणतात?
स्लॅब काढायचा सर गिरीश महाजन.
महाजन.
नाही नाही, त्याने बाहेर जो कुशावृत्त केलेला आहे नवीन, तिथे होता एक तळ तिथे होत, हा बिल्व तेच, तर तिथे ते चांगली सोय करा ना आणि तिथे करा, ते बरोबर आहे ते, पण ते
हा, हो हो, तीर्थ ते, हा, बिल्वतीर्थ, बिल्वतीर्थ करतायत. हा, नाही ते गावातून जो बंद केली ना नदी, बंद करून स्लॅब टाकला आणि तिथं आता लोक बसतात भाजी बाजार वगैरे, तर तो आता ओपन करायचा आणि गावातून जी नदी वाहत पूर्वी वाहत होती तशीच ठेवायची, असा आता त्यांचा प्लॅन आहे.
हा मग ते आणि गाव कुठे घेऊन जाय?
हा, तोच तोच तो तोच तो प्रश्न.
पाणी वाढलं तर घरात दिसतात.
हे केवढं पाणी आत्ता तर येतच नाही.
त्याच्यावर पूल होता. आताही गावात पाणी फिरतंय.
हा.
ग्रीन सिटीची कल्पना होती सर.
काय नाही तर काय, चांगलं काम करावं अशी परमेश्वराकडे इच्छा आहे.
साहेब, तुमची नाशिकला फिल्म
सगळ्यांना
सर, एक विचारायचं होतं, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हब बद्दल तुमचं काय म्हणणं आहे? आता इथं नाशिकमध्ये नाही आहे IT hub.
काही ठिकाणी आलेले आहेत.
हा.
नाशिकमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात येणं अजूनही अशक्य आहे.
अशक्य आहे.
शक्य.
त्याचं कारण असं आहे, हिंजेवाडी असेल किंवा तिकडे असेल, म्हणजे बँडविथ आहे, अमुक आहे, तमुक आहे, या सगळ्या गोष्टी तिथे रेडी आहेत.
सगळ्या गोष्टी.
गोदरेजवाला आहे, टाटावाला आहे, इकडचं तिकडे, तिकडचं इकडं सगळं आहे. जसं सराफ बाजार काय होता, एक सोनं दुकान,
हो,
हो, आता सर
भांडी बाजार
तेवढाच.
आहे का नाही,
तसंच झालं.
फुल बाजार
अगदी अगदी फुलबाद.
तसं प्रत्येकजण तिथे गेला, त्यांना तिथे सगळ्या गोष्टी मिळतात, तज्ज्ञ मिळतात, शिकले लोक मिळतात, बँडविथ मिळतात, नेटवर्क वगैरे अमुक ते सगळं जे ते व्यवस्थित एस्टॅब्लिश झालेलं आहे ते आपल्या इथे आहे, म्हणून लोक सगळं तिकडे जातात.
मिळालं.
दुसरं काय
पुणे, बँगलोर, मुंबई तशी.
आता नाही. हा, आता साहेबांचं जे म्हणणं आहे ना की ही इंडस्ट्रीपेक्षा हा आपलं USP काय आहे, हवामान USP, त्या धर्तीवर जे काय करता येईल ते करून डेव्हलपमेंट करायची.
आपण सांगितलं ना तुम्हाला, हे करा आणि चालू आहे ना, आणि पैसा येतोय ना,
टुरिझम. हो.
टुरिझमचं.
पैसा येतो, लोकांना नोकऱ्या मिळाली. हॉटेल्स किती आले तुमच्याकडे,
अरे बा, केवढे
बर.
किती होती, किती आली
किती आहे
हो.
मला सांगा. एक द्वारका हॉटेल होतं फक्त,
हॉटेल.
फक्त
हो.
कुठे होतं मला सांगा.
ताज पासून सगळे आले.
आणि गावाच्या बाहेर एक ग्रेट लँड हॉटेल होतं त्या भरवे
हयात आहे ताज. हो हो
हो,
सरांचं,
हो,
ग्रीन बरोबर.
काही दिवसांनी कॅफेच्या समोर तिकडे कुठं होतं?
आणि नाही कॅबेज.
इनायत होत.
आज किती आले, काही लोकांना नोकऱ्या मिळाल्या की नाही, धंदा मिळाला की नाही, भाजीपाला जातो की नाही, धान्य जातं की नाही,
हो,
केवढं केवढं डेव्हलपमेंटच आहे.
हेच ना
ही डेव्हलपमेंट.
हा,
लोकांना पैसे मिळाले पाहिजे, म्हणजे आहेत ना. हे काय, हे काय ते आपोआप चालतं तिकडे.
आहे आहे.
धन्यवाद.
येस.